सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की गेले जवळजवळ 16 वर्ष झालं कोचिंग करतोय, मुलांना मार्गदर्शन करतोय. हजारो मुलं आपले डिफेन्समध्ये आहेत, शेकडो मुलं आपले मुलं मुलीसुद्धा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये रुजू आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं एक आपण ऑनलाईन फिजिकलची बॅच सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील जे काही सर्व मुलं मुली आहेत, जे काही गरीब असतील, होतकरू असतील, ज्यांची परिस्थिती नाही आहे असे असतील, जे काम करू शकत असतील, ज्यांना बाहेर जाता येत नाही, गृहिणी असतील, सो कोणी असेल, जे मॅरिड असतील, त्यांना बाहेर अकॅडमीमध्ये जाता येत नाही, पण आपलं काहीतरी आकांक्षा आहे, जिद्द आहे, ज्यांना सक्सेस व्हायचं आहे, ज्यांना वर्दी हवे आहे, अशांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. तो म्हणजे आपली जे काही फिजिकलची बॅच आहे त्याच्याबद्दल जे काही गेले 2 ते 3 दिवस ॲडमिशन सुरू आहेत, त्याचंच एक महत्त्वाचा आणि हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण हे ॲडमिशन अजून 2 दिवस वाढवलेले आहेत, 1 ते 2 दिवस. जे उर्वरित विद्यार्थी आहे, ॲडमिशन वाढवलेत म्हणजे काय, विद्यार्थ्यांनी खूप सारे मेसेज केलेला होता, पण अजून सुद्धा या मुलांपर्यंत, त्या मुलींपर्यंत हा मेसेज पोहोचवायला नाहीये की आपली बॅच सुरू आहे, फॉर्म भरायला सुरू आहेत, भरपूर मुला मुलींनी ॲडमिशन घेतलेले आहेत, बॅच पूर्ण घेतलेले आहे, त्यांचा तर काही विषयच नाही. त्यांना आपण पर्सनल लिंक पाठवून वेगळ्या ग्रुपमध्ये ॲड करून ती बॅच आपली सुरुवात होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपण ही डेट वाढवून फक्त 2च दिवस, जास्त वाढवणार नाही, या महिन्याच्या अखेरमध्ये आपल्याला ही बॅच सुरू करायची आहे. तर याच्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाचं आणि जुनंच सरकार आलेलं आहे, ज्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचा आक्रोश होता, राग होता, तरी सुद्धा तेच सरकार बहुमतानं परत एकदा विधानसभेसाठी पुढच्या 5 वर्षासाठी आलेलं आहे. त्या सरकारला, त्या आघाडीला आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा असतील. फक्त एकच विनंती आहे की गेले 5 वर्षामध्ये किंवा पोलीस भरतीच्या मान्य बाबतीमध्ये तुम्ही जे निर्णय शेवटी शेवटी घेतलेला होतात किंवा तुम्ही जे विद्यार्थ्यांवरती अन्याय केलेला होता, ते परत अशा कोणत्याही पद्धतीनं कुठल्याही विद्यार्थ्याच्या वरती होता कामा नये, एवढीच दखल घ्या, एवढीच विनंती करतोय. बाकी त्यांच्या सगळ्या सीटा आलेल्या आहेत, मग ते महायुती असेल आणि महाविकास आघाडीमध्ये काही सीटा आलेल्या आहेत. हार जीत ही होतच राहते, जसं आपल्या पोलीस भरतीमध्ये होते किंवा वनरक्षकला होते किंवा MPSC असेल, सरळ सेवा असेल, सगळीकडे हार जीत ही फिक्स असेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्यांच्या जरी सगळ्या सीटा आल्या असतील तर आपल्याला आपल्या सर्व सीटा आणाव्या लागतील येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या भरतीचा किंवा ह्या महायुतीचा जो काही विषय आलेला आहे निवडून किंवा सत्ता जी आलेली आहे त्याच्यावरती पुढं याचा पोलीस भरतीसाठी किंवा सरळ सेवेसाठी किंवा MPSC साठी कशा पद्धतीने उपयोग होईल किंवा ॲडव्हान्टेज काय आहेत, आपण याच्या आधी सुद्धा जवळजवळ महिना दीड महिना अगोदर या निवडणुकीच्या तोंडावरती जे काही निकाल येतील त्याचे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलेले होते. पण आता उद्या सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे की ज्याच्यामध्ये आपण की हाय ते सरकार आल्यामुळं विद्यार्थ्यांना काय फायदा होईल का किंवा काही तोटा होईल का, हा पूर्ण विश्लेषण उद्या सकाळी येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो त्यांच्या जरी सगळ्या सीटा आल्या असतील तर आपल्याकडे जेवढे ऍडमिशन घेतले तेवढ्या सर्वांच्या जे काही ऍडमिशन घेतलेले प्रवेश असतील, विद्यार्थी असतील, मुलं असतील, मुली असतील, सगळ्यांच्या सगळ्यांना डायरेक्टली जेवढं मॅक्झिमम आपल्या माध्यमातून, आपल्या बॅचच्या माध्यमातून अगदी कमी फीमध्ये जास्तीत जास्त देता जेवढं येईल तेवढं देऊन त्यांना वर्दीपर्यंत घेऊन जायचा प्रयत्न आपला हा सुरू असणार आहे. म्हणूनच पुढं जवळजवळ 1 महिना ते 1.5 महिना भरती पडायची आहे तोपर्यंत आपली बॅच सुरू होते. कारण की एकच डोक्यात आहे की इतर मुलांची सुरुवात होण्यापेक्षा आपण 1 ते 1.5 महिना आपण त्यांच्या पुढे राहणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. याच हेतून आपली बॅच ही लवकरात लवकर आपण सुरू करणार आहोत. म्हणून गेले 2 ते 3 दिवस झालं तुम्हाला PDF format असेल, त्याच पण टेक्स्ट मेसेज असतील किंवा ऍडमिशन कसं करायचं, काय करायचं, सगळं विश्लेषण तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलनं पोहोच केलेलं आहे. तरी सुद्धा काही मुलांना माहीत पण नाही किंवा टेलिग्राम असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप्स असतील, हजारो ग्रुप्स असतील, शेकडो ग्रुप आहेत, त्यामुळे कळत नाही की बाबा कुठला उपयोगाचा कुठला नाही. आपले मेसेज वारंवार इम्पॉर्टंट आपण देतोय. काही विद्यार्थ्यांनी आपला ग्रुप हा पिन करून ठेवलाय की इम्पॉर्टंट अपडेट्स असतात, काय असेल ते इम्पॉर्टंट असते सरांचं, त्यामुळे ते तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर पहिला आपल्याला आपला जो ग्रुप आहे तो पिन करून ठेवावा लागेल, जेणेकरून कोणतीही माहिती, कोणताही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही आहे, लक्षात ठेवा. सो परत एकदा सांगतोय की ज्यांनी आज तक ऍडमिशन घेतलेलं नाहीये अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची संधी आहे. अगदी महाराष्ट्रातील सर्वात कमी फी असणारी एकमेव बॅच लक्षात ठेवायचं आणि सगळ्यात जास्त रिझल्ट लावण्याचा प्रयत्न आपला असणार लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे ह्या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती तुम्ही काय करायचं आहे, फक्त एक मेसेज टाका, हाय ऍडमिशन करण्याबाबत फॉर्म पाठवा, PDF पाठवा वगैरे, तर तुम्हाला सगळे मेसेज तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला सेंड केले जातील. तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती पटापट मेसेज करा, पटापट, वेळ न घालवता पटकन. उर्वरित 2च दिवस आहेत. हा मी फक्त डेट का वाढवलेली आहेत की सुरुवातीला ज्यावेळी आपण अनाउन्समेंट केलेली होती या बॅचसाठी तेव्हा खूप विद्यार्थ्यांनी मेसेज केलेले होते. त्यातले काही विद्यार्थी मुलं मुली अजून सुद्धा विसरलेले आहेत की बाबा प्रवेश चालू झालेला आहे, ऍडमिशन चालू झालेलं आहे. नंतर जर आपली बॅच सुरू झाली आणि आपली जर मुलं पुढे गेली आणि मध्येच तुम्ही जर मला रिक्वेस्ट करायला लागला तरीही कुणालाही घेतलं जाणार नाही, कुणीही विनंती करू नका, कारण त्याच्या एकट्यासाठी मी दुसऱ्यांचं नुकसान करणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं तुम्ही वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिसलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती पटकन मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन आपली या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला सेंड केली जाईल याची नोंद घ्यायची आहे. आता ह्या बॅचमध्ये खूप महत्त्वाचा विषय आहे. या बॅचमध्ये तुम्हाला फक्त 300 रुपयाच्या फीमध्ये महिन्याला तुम्हाला अगदी दारूबंदी पोलीस असेल, वनरक्षक असेल, पोलीस भरतीच्या सगळ्या बॅचेस असतील, त्याच पद्धतीने लेखीला जे इम्पॉर्टंट असणार आहे किंवा स्टडी कसा करावा, काय करावं, सगळ्या गोष्टी असतील.
त्याच पद्धतीनं तुमचं फिजिकल शेड्यूल असेल, विकली शेड्यूल असेल आणि विकली शेड्यूलमध्ये तुमचं डेचं सुद्धा शेड्यूल हे वेगळ्या पद्धतीने असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. 7-7 दिवसाचा हिशोब इथं असणारा माझ्याकडे लक्षात ठेवायचं. त्यामुळे विद्यार्थ्यांची क्राप प्रगती होऊ शकत नाही, कारण की एक डोक्यात फॅट आहे की अकॅडमी लावली म्हणजेच प्रगती होते, अकॅडमी लावलीच म्हणजे भरती होते, असं काही नाही, लक्षात ठेवा. घरात बसून सुद्धा तुम्ही तुमच्या घरातलं चांगलं पौष्टिक अन्न खाऊन अकॅडमीमध्ये कसे करतात, काय करतात, कशा पद्धतीने वाढतात, कशा पद्धतीने बिहेवियर असते, कशा पद्धतीने राहायचं असते, कशा पद्धतीनं त्यांचा बिझनेस असतो, कशा पद्धतीने ते फायदा घेतात, सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. कारण मी याच्या आधी खूप ठिकाणी महाराष्ट्रातल्या टॉपच्या ज्या अकॅडमी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा फिजिकलला ट्रेनिंग दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीने अजून सुद्धा कॉल येतात की सर प्लीज या म्हणून. तर आपण कुठेही जात नाही, फक्त महाराष्ट्रासाठी ही बॅच मी चालू केलेली आहे की बाहेर कुठं न जाता तुम्ही फक्त स्वतःला काही नियम आणि अटी जर घालून घेतल्या, म्हणजे मोबाईल कमी वापरणं, बाहेर थोडंसं कमी फिरणं, ग्राउंडचा लेखीचा कशा पद्धतीने रेशो पाहिजे, सुरुवातीच्या पिरियडमध्ये कशा पद्धतीने फिजिकल पाहिजे, सुरुवातीच्या पिरियडमध्ये कशा पद्धतीने लेखीचा अभ्यास करावा, सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या ह्या बॅचमध्ये 300 रुपयेमध्ये सगळ्या गोष्टी पोहोचणार. आहार कसा असावा, त्याच पद्धतीनं दुखापत असेल तर कशा पद्धतीने दुखापत आहे, त्याच्यावरती कोणत्या पद्धतीची ट्रीटमेंट आहे, त्याच पद्धतीनं तुमचा जो इतर ज्या गोष्टी असतील. सगळ्यात जास्त एक गोष्ट मला जाणवली, आता जे आपल्याकडे ऍडमिशन झाले, भरपूर मुला मुलींचे ऍडमिशन झालेले आहेत, त्याच्यामध्ये मी शेवटी जो कॉलम घातलाय प्रवेश फॉर्ममध्ये की तुमच्या धावताना काय प्रॉब्लेम येतात, सगळ्यांचे एकसारखे रिप्लाय आहेत. धावताना थकवा येतो, धावताना एनर्जी राहत नाही किंवा बॅलन्स जातो किंवा स्टॅमिना राहत नाही किंवा त्याच पद्धतीने शीन पेन होतो, पाय भरून येतात, एनर्जी राहत नाही, XYZ असेच सगळ्यांचे रिप्लाय लक्षात ठेवायचं. याच्यावरती आपल्याकडे जालीम उपाय आहेत, लक्षात ठेवा. हे जे तुम्ही कारणं दिले आहेत हे तुम्हाला कमीत कमी 10 ते 15 दिवसामध्ये सगळ्याच्या सगळे गायब होतील. चॅलेंज आहे माझं. 15 दिवसामध्ये जर गायब झाले तर पुढे तुम्ही 15 दिवसामध्ये तुम्ही मला रिझल्ट देणार, लक्षात ठेवायचं. आणि सर्व विद्यार्थ्याचे रेकॉर्ड सगळे असणार आहे. पहिल्या दिवशी ज्यावेळी ऍडमिशन घेतलाय तिथून पुढे महिन्यामध्ये एका तुमचा किती बदल झालाय हे सुद्धा तुम्हाला तुमच्या समोर तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन केलेलं असणार आहे. मग तुमचा विश्वास येईल की बाबा येस सर सांगतात ते अगदी बरोबर आहे. बाहेर जाऊन 7,000, 8,000, 10,000, 1.5-1.5 लाख रुपये वर्षाची फी सुद्धा आहे काय अकॅडमीमध्ये. एवढं भरून सुद्धा मुलं भरती होत नाहीत. तरी सुद्धा आपण ऑनलाईन बॅचमध्ये 21ला आपण करून दाखवलं, 22ला करून दाखवलं, 23ला करून दाखवलं, पोलीस भरतीला करून दाखवलं, वनरक्षकला करून दाखवलं, दारूबंदीला सुद्धा करून दाखवलं, सगळीकडे करून दाखवले, CISFला करून दाखवलं, CRPFला करून दाखवलं, त्याच पद्धतीने SSC GDला करून दाखवलं, आर्मीला अग्निवीरला करून दाखवलं, सगळीकडे करून दाखवले आपण. येस, सो तुमच्याकडं 2 दिवस आहेत शेवटचे, ज्यांना ज्यांना करायचं आहे. म्हणजे मागापासून जे तुमचे प्रॉब्लेम सांगितलं मला, धावत असताना काय प्रॉब्लेम असतात तेच तुम्ही 15 दिवस करणार, तेच तुम्ही 20 दिवस करणार आणि नंतर तुम्ही काय करणार, डावलणार किंवा सोडून देणार, झालं. मग तुम्हाला तुमची वर्दी भेटेल का? इम्पॉसिबल आहे. तुम्हाला जर माहीत असेल, आता मी एवढे वर्ष झालं कोचिंग करतोय, या स्पर्धेविषयी, या पोलीस भरतीच्या स्पर्धेविषयी एकटाच बोलतोय एवढ्या प्रमाणात की एवढ्या प्रमाणात भरती झाले, एवढ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आहे, 170 मुलं आहेत, STची किती वाढलेली आहेत, आदिवासी किती वाढलेले आहेत, सगळ्या गोष्टींचा पूर्ण सखोल अभ्यास आहे.
शूजची not लॉकपासून शूजचा जो इन्सोल आहे, तो इन्सोल म्हणजे काय, तो कशा पद्धतीनं बदलायचा, तो किती आकाराचा पाहिजे, तो कुठं मिळतोय, त्याचा रेट काय, सगळ्या गोष्टी, शूज कसा असावा, तिथून ते फॉर्म भरण्यापासून ते अक्षरशः 100 मीटरच्या ब्लॉकमध्ये उभा राहण्यापासून, स्टार्टअपपासून, मिडपासून एंडपर्यंतचा कसा असावा, 100 मीटरसाठी, 1600 मीटरसाठी, 800 मीटरसाठी, शॉर्टपुटसाठी कशा पद्धतीने टेक्निक्स वापरायचा, थ्रो कसा करायचा, 1600 मीटरला कसं धावायचं, 800 मीटरला कसं धावायचं, सगळ्या गोष्टींचं विश्लेषण प्रॉपर एकाच फीमध्ये सगळ्या गोष्टी मिळणार तुम्हाला. फक्त आणि फक्त एकाच फीमध्ये सगळ्या गोष्टी असणार आहेत. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं एका महिन्यात बदल जाणवायचा असेल किंवा एका महिन्यात जर बदल हवा असेल, चॅलेंज देतोय तुम्हाला. मी सुद्धा हे चॅलेंज ऍक्सेप्ट केलंय की जे महाराष्ट्रामध्ये होऊ शकत नाही ते होऊन दाखवायचं आहे किंवा ते करून दाखवायचं आहे, ते जिंकून दाखवायचं आहे. आणि आपण हे पाठीमागे जिंकलेलो आहे. त्यामुळे इतक्या ठामपणे सांगतोय तुम्हाला की ज्याने ज्याने इग्नोर करतील ती ती मुलं लक्षात ठेवायचं. पुढे जाऊन तुम्ही परत मेसेज करणार, सर असं झालंय तसं झालंय, प्लीज मला ऍडमिशन द्या, हे करा त्या करा. त्यावेळी आम्ही 100 पावलं पुढे गेलेलो असणार. त्यामुळं विनंती करतोय की त्यावेळी कोणालाही कोणालाही काहीही भेटणार नाहीये, ऍडमिशन भेटणार नाही. मुलगा असेल मुलगी असेल, कितीही मेसेज करा, कितीही काय करा, कारण की मी आता तुम्हाला रिक्वेस्ट करतोय तुमच्या हक्कासाठी, तुमच्या वर्दीसाठी, तुमच्या नोकरीसाठी कळकळीची विनंती करतोय. समजलं काय म्हणतोय? कारण तुम्हीच मेसेज केला आणि तुमच्यापासून हा बॅच चालू झालेली हे तुम्हालाच माहिती आहे, नंतर मला कारण नको आहेत. मी वारंवार सांगतोय, आजच्या चौथ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगालोय की आपली बॅच थोड्या दिवसामध्ये सुरू होत आहे. फक्त 2 दिवस मी पुढं बॅच वाढवलेले आहे की ज्यांना गरज खरोखर आहे, ज्यांना खरोखर वर्दीवर यायचं त्या विद्यार्थ्यासाठी ही बॅच पर्वणी असणार आहे म्हणून वारंवार म्हणतोय. त्याच पद्धतीनं डिपार्टमेंटकडून सगळ्यात जास्त इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलकडून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, जे ऍडमिशन घेतील त्या मुलांपर्यंत पटापट सगळ्या काही गोष्टी असतील ते, म्हणजेच आपण 2-4 पावलं ही प्लस असणार आहे, पुढं असणार आहे सगळ्यांपेक्षा, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एकंदरीत जे काही गोष्टी असतील, जेवढ्या काही गोष्टी असतील, सिलेक्शन होऊपर्यंतच्या लक्षात ठेवा, तोपर्यंत हाताला हात धरून मी जाणार. मग मुलगा असेल मुलगी असेल कुणी असू दे, अजिबात कुणालाही मध्ये सोडणार नाही. ही बॅच तुमची, तुम्ही सक्सेस होऊपर्यंत तुमच्या सोबत असणार, लक्षात ठेवायचं. वीकली प्लॅन सगळे दिल्यानंतर तुम्ही प्रॉपर सगळ्या गोष्टी करायच्यात. वॉर्मअप असेल, कुलिंग डाऊन असेल, स्टॅमिना असेल, स्ट्रेंथ असेल, इंडुरन्स असेल, सगळं टोटली सगळंच्या सगळं मगापासून जे ज्या गोष्टी बोललोय त्या त्या गोष्टी या फक्त आणि फक्त 300 रुपये महिना एवढ्याशा कमी फीमध्ये आपण तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. त्यामुळे कळकळीची विनंती आहे, आज तर काही ज्यांनी ऍडमिशन अजून करायला नाही त्यांनी पटकन वेळ न घालवता आज उद्या ह्या 2 दिवसामध्ये आता लगेच तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करा आणि व्हॉट्सअपवरती मेसेज केल्यानंतर आपले विद्यार्थी आहेत ते तुम्हाला गायडन्स करतील. तुम्ही फॉर्म भरा, तुम्ही तुमची फी भरा आणि तुमचा स्क्रीनशॉट पाठवा, पटापट तुम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. आणि ॲड केल्यानंतर फक्त पुढच्या 2 दिवसामध्ये आपली बॅच सुरू होईल, जेणेकरून नंतर कुणीही कोणत्याही पद्धतीचा जरी मला विनंती केली तरी कुणाचंही मी ऐकणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. मी अजून पण सांगतोय, कारण कळकळीची विनंती करतोय. काही दिवस शिल्लक आहेत माझ्याकडे, कारण की माझं टार्गेट आहे महाराष्ट्राला आपल्याला ते सक्सेस करून दाखवायचं आहे की बाबा गुरु कोच समोर असताना सुद्धा घडत नाहीत पोरं आणि मी समोर नसताना सुद्धा विद्यार्थ्यांना घडवून दाखवणार आहे. हे चॅलेंज लक्षात ठेवायचं, हे चॅलेंज लक्षात ठेवायचं आणि हे आपण करून दाखवणार. काही पण उद्या तुमच्या सर्वांचे मी पाठीशी असणार आहे. मी वैयक्तिक तुम्हाला कॉल करणार आठवड्याला 5-10 दिवसाला डेली किंवा आठवड्याला कसं जमेल तसं, जे चुकते तिथं मी कॉल करणार म्हणजे करणार. तुम्ही मात्र 100% जेवढं सांगतोय तेवढं द्यायचं आणि वर्देव तुमच्या दिशेनं तुम्ही निघून जायचं आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं जेवढी काही करता येईल तेवढं आपल्या बॅचच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी करणार आहे. त्याचबरोबर लेखीसाठी इम्पॉर्टंट टॉपिक्स कोणते, त्याच पद्धतीनं कोणकोणते क्वेश्चन्स येतील, कोणकोणत्या घटकावरती जोर द्यायला पाहिजे, कशा पद्धतीने अभ्यास करावा, काय करावा, सगळ्या गोष्टी आपल्या एकाच बॅचमध्ये सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल हा प्रामाणिकपणे करणार आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे विनंती करतोय सर्व विद्यार्थ्यांना, दिवस कमी आहेत, तेच सरकार आलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये रिक्त जागेचा अहवाल येऊन जाईल, लवकरात लवकर भरती पडेल आणि लवकरात लवकर आपली फिजिकल चालू होईल. आणि त्यावेळी आपली जी मुलं असतील ते माझ्या मार्गदर्शनाखाली, मॅडमांच्या मार्गदर्शनाखाली प्रॉपर मुलं मुली ही आतमध्ये असतील, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं ज्याने ज्याने ऍडमिशन घेतले त्या त्या विद्यार्थ्यांना तर शुभेच्छाच आहेत, पण अजून सुद्धा ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेले नाहीत त्या विद्यार्थ्यांसाठी आता दिवस कमी आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. पटकन दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला आपली टीम लगेचच रिप्लाय देऊन जाईल. सो सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचं ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, ते सगळे लवकर लवकर जॉईन करून घ्यायचे आहेत. सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.